बोदवडच्या एका पंच्याहत्तर वर्षीय महिलेने जठरच्या कॅन्सरला दिली मात. डॉक्टर निलेश चांडक यांनी शस्त्रक्रिया यशस्वी करून शांताबाई धनगर महिलेचे वाचवले प्राण. बोदवड शिवारातील एक शेतकरी म्हणजे परिस्थिती जेमतेम, परंतु या मुलाला आपल्या आईचा त्रास बघवत नव्हता, म्हणून लगेच प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जाऊन उपचार सुरू केले. दोनदा एंडोस्कोपी केली, कारण जेवणच पोटात जात नव्हते आणि त्यामुळे वजन सुद्धा झपाट्याने कमी होत गेले होते. वयाच्या पंच्याहत्तरव्या वर्षी मरायला सोडून देण्यापेक्षा उपचाराला प्राधान्य देत आणि आपल्या जळगाव जिल्ह्याच्या डॉक्टरांवर विश्वास ठेवत आईचा उपचार केला. दोन आठवड्यातच आईच्या पोटात जेवण जायला लागले. जठरचा कॅन्सर मोठ्या आतड्यात गेल्याने दोन्ही भाग काढत शस्त्रक्रिया यशस्वी झाल्याचे श्रेय डॉक्टर निलेश चांडक व त्यांच्या टीमला रुग्णांच्या मुलाने व नातेवाईकांनी दिला. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
हे आमच्या बोदवड शिवारातलेच पेशंट आहे आणि एक सर्वसाधारण शेतकरी कुटुंब. पेशंटचं वय पंच्याहत्तर वर्ष. जेव्हा ऍडमिट केलं तेव्हा वजन ते तीस किलोच होतं. गाव खेड्यातला शेतकरी पैसे असो का नसो, त्याला त्याच्या आईला बरंच करायचं आहे म्हणजे घेतली त्यांनी आणि आज दोन आठवडे
अपचन सारखं होत होतं. एंडोस्कोपी करायला सांगितली. त्या मी दोन वेळा केली एंडोस्कोपी. तर पहिल्या वेळेस काही तिच्यात निदान समजलं नाही. दुसऱ्या वेळेस समजलं की याच्यात बुवा कॅन्सरची गाठ आहे. ज्यावेळेस आईला घेऊन गेलो दवाखान्यामध्ये तर आईचं वजन अडतीस किलो होतं सुरुवातीला, समजा एंडोस्कोपी करायच्या अगोदर. पण जेव्हा दवाखान्यात ऑपरेशनला नेलं त्यावेळेस आईचं तीस किलो वजन होतं आईचं. तरी बी एवढं करून की दादांनी माझ्या आईला मरणाच्या दारातून बाहेर काढलंय.
जठरामध्ये कॅन्सरची गाठ झाल्यामुळे पेशंटला हळूहळू खाणं बंद होऊन जातं आणि ऍसिडिटी सारखं म्हणतात, पोट थोडं थोडं दुखत राहतं, ऍसिडिटी सांगत राहतो आणि उलटी मळमळ होते, भूक लागत नाही.
हा,
तर असे सर्व, तर असं जर का लक्षण असेल तर प्रत्येकाने एंडोस्कोपी करायला पाहिजे, गॅस्ट्रोस्कोपी करायला पाहिजे. त्याच्यातनं त्याचं निदान येतं, जेणेकरून ते निदान लवकर झालं तर पुढची ट्रीटमेंट नाही लागणार.
निदान लवकर
आणि आता उलटी मळमळ आणि वजन कमी असल्यामुळे आम्ही तुम्हाला किमोथेरपी देणं शक्य नव्हतं, म्हणून ही सर्जरी करणं आम्हाला भाग पडलं.
नव्हतं, बरोबर आहे. हो.
आणि आज दोन आठवडे पण पूर्ण झाले नाही, पेशंट अगदी ठणठणीत आहे, खायला प्यायला लागले.